नमस्कार, स्वागत आहे आपलं हवामान अलर्ट या यूट्यूब चॅनलवर. आज दिनांक आहे सहा सप्टेंबर. आज आपण सहा सप्टेंबर, सात सप्टेंबर आणि आठ सप्टेंबर या तीन दिवसाचा हवामान अंदाज आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून ज्या काय अपडेट्स आहेत त्या तुमच्यापर्यंत पोहोचतील. सर्वप्रथम सिस्टीम जर पाहायच्या गेल्या तर जे कमी दाबाचं क्षेत्र सक्रिय होतं मध्य प्रदेशच्या आसपास, ते सध्या इकडे राजस्थानच्या आणि गुजरातच्या आसपास सध्या सक्रिय आहे, या भागात आलेलं आहे हे कमी दाबाचं क्षेत्र. त्याच्यामुळे इकडे मध्य प्रदेश असेल, गुजरात असेल, राजस्थानचा दक्षिण भाग असेल, तसेच आपल्या राज्यातील उत्तर महाराष्ट्रात तसेच मुंबई विभागात तसेच अमरावती, बुलढाणा या भागात सुद्धा बऱ्याच ठिकाणी पावसाची तीव्रता ही काल वाढलेली आहे आणि आज थोडंफार अमरावती, बुलढाणा, अकोलाच्या आसपास पाऊस सध्या सक्रिय आहे या सिस्टीममुळे. ॲक्सिस ऑफ मान्सून याच भागातून राजस्थान, मध्य प्रदेश, विदर्भ अशी छत्तीसगड, ओडिसा करत बंगालच्या उपसागरापर्यंत ॲक्सिस ऑफ मान्सून सक्रिय आहे. त्यानंतर सध्या जर महाराष्ट्राच्या जवळून दुपारच्या बारा वाजताच्या सॅटेलाइट इमेजमध्ये जर पाहायचं गेलं तर सध्या इकडे पालघर असेल, ठाणे, मुंबई, नाशिकचे पश्चिम घाटभाग, नंदुरबार, धुळे असेल, यानंतर अमरावती, अकोला, यवतमाळचे पश्चिम आणि उत्तर भाग तसेच वाशिम, हिंगोली या भागातून सुद्धा ढगाळलेलं हवामान आहे आणि हलका मध्यम पाऊस किंवा एका दुसऱ्या ठिकाणी जोरदार पाऊस या जिल्ह्यातून सध्या सक्रिय असेल. यानंतर सर्वप्रथम आपण आजचा तालुका वाईज सहा सप्टेंबरचा तालुका वाईज हवामान अंदाज पाहूया. त्याच्यानंतर सहा, सात आणि आठ सप्टेंबरचा जिल्हा वाईज. तर आज काय परिस्थिती राहील तालुका वाईज जर पाहायचं गेलं तर आज इकडे वारुद, मोर्शी, चंदन बाजार, तेवसा, चंदन रेल्वे, याच्यानंतर नंदगाव, खांदेश्वर, याच्यानंतर अंजनगाव, सुर्जी, धरणी, चिखलदरा, दर्यापूर हे जे तालुके आहेत या भागातून आज मध्यम तर एका दुसऱ्या ठिकाणी मुसळधार पाऊस सक्रिय राहील. त्याच्यानंतर इकडे यवतमाळ जिल्ह्यात बाबुळगाव बाबुळगाव, नेर, धारवा, डिग्रस, त्यानंतर इकडे करंजा, मूर्तिजापूर, याच्यानंतर इकडे अकोट, तेल्हारा, बालापूर हा जो हे जे तालुके आहेत या भागातून मध्यम, हलका मध्यम पावसाची श शक्यता आजसाठी राहील. त्यानंतर इकडे नंदुरबार जिल्ह्यात आकराणी, धडगाव, यानंतर शहाडे, ता तालोडे, याच्यानंतर नंदुरबार, शिरपूर, सिंदखेड, धुळे, साक्री, सटाणा, कळवण, याच्यानंतर दिंडोरी, त्र्यंबकेश्वर, चांदवड, नाशिक, याच्यानंतर सिन्नर, इगतपुरी, सुरगणा, त्यानंतर इकडे मोखाडा, याच्यानंतर डहाणू, जहावर, पालघर, विक्रमगड, शहापूर, मुरबाद, भिवंडी, कल्याण, उल्हासनगर, पनवेल, कर्जत, खालापूर, वसई, ठाणे आणि मुंबई हा जो सर्व पट्टा आहे या पट्ट्यातून हे जे तालुके आहेत सर्व या भागातून काही भागात हलका मध्यम तर काही भागात जोरदार स्वरूपाच्या पावसाच्या सरी सक्रिय राहतील आजसाठी, म्हणजेच सहा सप्टेंबरसाठी. उर्वरित इकडे रायगड जिल्ह्यात रोहा, माणगाव, पेण, खालापूर, खेड, दापोली, चिपळूण, गुहागर, याच्यानंतर लांजा, राजापूर, वैभववाडी, राधानगरी, कुडाळ, सावंतवाडी हे जे किनारपट्टीवरचे तालुके आहेत या भागातून सुद्धा हलक्या मध्यम पावसाचे सरी आजसाठी सक्रिय राहतील. तर हा झाला आजचा सहा सप्टेंबरचा तालुका वाईज हवामान अंदाज. त्यानंतर आजचा जिल्हा वाईज जर हवामान अंदाज पाहायचा गेला तर मागाशी सांगितल्याप्रमाणे इकडे नंदुरबार, धुळे, नाशिकचे पश्चिम घाटभाग, पालघर, ठाणे, मुंबई हा जो पट्टा आहे या भागातून काही भागात मध्यम तर काही भागात जोरदार स्वरूपाच्या पावसाच्या सरी सक्रिय राहतील. त्याच्यानंतर अमरावती, अकोला, यवतमाळचे उत्तर भाग, वाशिम, बुलढाणा या भागातून हलका मध्यम, काही भागात जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आजसाठी राहील. त्याच्यानंतर वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया या भागातून सुद्धा हलका मध्यम, एका दुसऱ्या ठिकाणी जोरदार पावसाची सर सक्रिय राहील. गडचिरोली, चंद्रपूर हलका मध्यम कुठेतरी होऊ शकतो, सार्वत्रिक नाही. आणि इकडे पुणे घाटभाग, सातारा घाटभाग, कोल्हापूर घाटभाग तसेच रत्नागिरी, सिंधुदुर्ग, रायगड हलक्या मध्यम पावसाच्या सरी, रिमझिम सरी या भागातून सक्रिय राहतील. त्यानंतर राहिलेले जे सर्व जिल्हे आहेत, पुणे मध्य पूर्व, सातारा मध्य पूर्व, सांगली मध्य पूर्व, कोल्हापूर मध्य पूर्व, सोलापूर, लातूर, नांदेड, हिंगोली, परभणी, बीड, जालना हे जे जिल्हे आहेत या भागातून विशेष पावसाचा अंदाज आजसाठी नाही आहे. कुठेतरी एका दुसऱ्या ठिकाणी हलकी मध्यम सर झाली तर झाली. तसेच इकडे जळगाव, बुलढाणा, छत्रपती संभाजीनगर, जालना हा जो पट्टा आहे हलक्या मध्यम पावसाचा अंदाज या भागातून आजसाठी सहा सप्टेंबरसाठी आहे. त्यानंतर उद्या सात सप्टेंबरला काय परिस्थिती राहील तर उद्या पालघर, ठाणे, मुंबई, रायगड मध्यम ते एका दुसऱ्या ठिकाणी जोरदार पावसाच्या सरींचा अंदाज राहील. नंदुरबार, धुळे, नाशिकचे पश्चिम घाटभाग, पुणे पश्चिम घाटभाग, सातारा, सांगली, कोल्हापूर पश्चिम घाटभाग, सिंधुदुर्ग, रत्नागिरी हलक्या मध्यम पावसाचा अंदाज राहील उद्यासाठी सात सप्टेंबरसाठी या जिल्ह्यातून. तसेच धुळे, जळगाव, अमरावती, अकोला, बुलढाणा, छत्रपती संभाजीनगरचे उत्तर आणि पश्चिम भाग, नाशिकचे राहिलेले भाग हलक्या मध्यम रिमझिम पावसाच्या सरींचा अंदाज, पण त्या सरी काही दिवसभर नसतील, हलक्या मध्यम दुपारी संध्याकाळच्या वेळी एका दुसरी होऊ शकते. तसेच वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, अमरावती हलका मध्यम पाऊस कुठेतरी होऊ शकतो, विशेष पावसाचा अंदाज नाहीये. यानंतर राहिलेले जे सर्व जिल्हे आहेत सांगली, सातारा मध्यवर्ती पूर्व, पुणे मध्यवर्ती पूर्व, अहिल्यानगर, जालना, हिंगोली, परभणी, बीड, लातूर, धाराशिव, सोलापूर विशेष पावसाचा अंदाज नाही, क्वचित एका दुसऱ्या ठिकाणी हलकी मध्यम सर झाली तर झाली. त्यानंतर आठ सप्टेंबरला काय परिस्थिती राहील तर आठ सप्टेंबरला पावसाची तीव्रता जवळजवळ राज्यातील कमी होणार आहे. ज्या भागात पडत होता त्या भागात पालघर, ठाणे, मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग हलक्या मध्यम पावसाचा अंदाज.
रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सातारा, कोल्हापूरचे घाटभाग, सांगलीचे घाटभाग एकाच दुसरी हलकी मध्यम सर झाली तर झाली. तसेच नाशिकच्या घाटभागात, पुण्याच्या घाटभागात सुद्धा हलक्या मध्यम सरी राहतील. नंदुरबार, धुळे, जळगाव, बुलढाणा, अकोला, वाशिम, छत्रपती संभाजीनगर या भागात सुद्धा कुठेतरी हलकी मध्यम सर होतील. विशेष पाऊस नाहीये. पाऊस या भागातील आठ सप्टेंबरला थोडाफार थांबण्याचा अंदाज आहे. उद्यापासूनच थोडाफार विश्रांती घेईल. तसेच इकडे अहिल्यानगर, सातारा मध्यवर्ती पूर्व, सांगली, सोलापूर मध्यवर्ती पूर्व विशेष पावसाची शक्यता नाहीये. इकडे अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, नांदेड, धाराशिव, बीड, परभणी, हिंगोली या भागात जर स्थानिक ढग निर्माण झाले तर हलक्या मध्यम पावसाच्या मेघगर्जनेसह पावसाच्या सरी या भागातून सक्रिय राहतील, पण सार्वत्रिक तो पाऊस नसेल. कुठेतरी एका दुसऱ्या ठिकाणी सक्रिय होईल, थोड्याफार क्षेत्रासाठी पडेल आणि दहा पंधरा मिनिटासाठीच हा पाऊस असेल, विशेष नाहीये आठ सप्टेंबरसाठी. तर हा झाला आपला सहा, सात आणि आठ सप्टेंबरचा हवामान अंदाज. त्याच्यानंतर हवामान खात्याने आजसाठी सहा सप्टेंबरसाठी कोणत्या जिल्ह्यात कोणते अलर्ट दिलेले आहेत ते पाहूया. तर इकडे जळगाव, धुळे, नंदुरबार, पालघर, ठाणे, नंदुरबार, नाशिकचे पश्चिम घाटभाग, पुण्याचे पश्चिम घाटभाग, रायगड, मुंबई या सर्व जिल्ह्यातून मध्यम तर काही भागात जोरदार स्वरूपाच्या पावसाचा येलो अलर्ट हवामान खात्याने सहा सप्टेंबरसाठी म्हणजेच आज दिलेला आहे. तसेच इकडे रत्नागिरी, सातारचा घाटभाग, कोल्हापूरच्या घाटभागात, तसेच छत्रपती संभाजीनगर, नाशिकचे मध्यवर्ती पूर्व भाग, जालना या सर्व जिल्ह्यातून हलक्या मध्यम सरींचा अंदाज आजसाठी जाहीर केलेला आहे. आणि उर्वरित राहिलेले जिल्ह्यातून हवामान खात्याने कोणत्याच जिल्ह्यातून कोणता अलर्ट दिलेला नाहीये, पण आपल्या अंदाजानुसार अकोला, अमरावती, बुलढाणा तसेच वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, यवतमाळचे उत्तर भाग आणि पश्चिम भाग हलक्या मध्यम पावसाचा अंदाज या सर्व भागातून आजसाठी राहील. तर हा होता सहा, सात आणि आठ सप्टेंबरचा हवामान अंदाज. तुमच्या जिल्ह्यातील रोजच्या पावसाच्या व तापमानाच्या अपडेटसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या शेतकरी मित्रांना नक्की पाठवा, जेणेकरून ही जी अपडेट आहे ती त्यांच्यापर्यंत पोहोचेल. सध्याच्या अपडेटमध्ये एवढंच. धन्यवाद.